भोयरे गावात 400 वर्षापासून धुळवड दगडफेकीची परंपरा. मोहोळ तालुक्यातील भोयरे गावात होळीच्या दुसऱ्या दिवशी एकमेकांवर दगड फेकून मारण्याची प्रथा आहे. गावातील जगदंबा मंदिराच्या गडावर एक गट तर गडाच्या पायथ्याशी दुसरा गट थांबून एकमेकांवर दगडफेक करतो. मागील 400 वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. गावकऱ्यांना दगड लागला तरी काहीही होत नसल्याची भावना आहे. जखमींना देवीच्या मंदिरात बसवून भंडारा लावला जातो. या दगडफेकीत आजपर्यंत एकाही व्यक्तीचा मृत्यू झालेला नाही.
जगदंबा देवस्थानच्या मंदिरावरून हा जो सगळ्या यात्रेंचा लोकांचा जो फड चाललेला आहे नदीच्या किनारी कुस्त्या खेळून, तिथून परत जगदंबा देवस्थान मंदिरावर ही सगळे सर्व लोक जमा होतात. तरुण मंडळी व वडीलधारी मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मंदिरावर गेल्यानंतर तिथं दोन भाग पडून एक भाग खाली युवकांचा थांबतो आणि एक मंदिरावर थांबतो आणि मग तिथं दगडफेक चालू होते. अशा पद्धतीनं हा कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आता हा नदीकडे चाललेला सर्व मंच आहे.
काय प्रथा परंपरा आहे नेमकी ही?
नाही, ही रूढी परंपरा वर्षानुवर्ष आलेली आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या ही लोक आम्हाला जोपर्यंत आता आमच्या आजोबांना आम्ही विचारलं तर ते सांगत असतात की अशा पद्धतीनं हे चालू आहे. आणि मंदिरावर हा खेळ खेळत असताना एकमेकाला दगड जर लागला तर अशी प्रथा आहे की ज्या दिवशी दगड जास्त लागतील त्या वर्षी आमच्या भागामध्ये पाऊस काळ आणि पीक धनधान्य चांगल्या पद्धतीने होईल अशी एक लोकांच्या मनामध्ये धारणा झालेली आहे.
रक्तरंजित धुळवड देखील म्हटलं जाते, काय कारण असं का म्हटलं जातं?
ही रक्तरंजित धुळवड असं आमच्या या परिसरामध्ये म्हणलं जातं आहे. या खेळाला एक विशेष महत्त्व असं आहे की ज्या वेळेला हा दगड एखाद्या व्यक्तीला लागला जातो त्यावेळेला तो व्यक्ती दवाखाना कोणत्याही पद्धतीने करत नाही. पुजाऱ्याचा आशीर्वाद घेऊन अंगारा लावून त्याचे जी नियमावली आहे पुजारी सांगतात त्यांना, ती नियमावली पाळली की तो दवाखान्यात न जाता कितीही मोठी जखम असेल तर ती बरी होती. असंही आमच्या जगदंबा देवस्थानचं पावित्र्य आहे आणि ते आजपर्यंतही टिकून आहे.
म्हणजे दोन गट समोरासमोर उभे असतात का, एक वरती असतो आणि एक खाली, तर काय प्रथा आहे नेमकी, किती अंतर असतं?
चालते नाही, ते ॲटोमॅटिक गट पडले जातात. त्यामध्ये कुणीही सांगितलं जात नाही की तुम्ही खाली थांबा, तुम्ही वर थांबा असं सांगितलं जात नाही. आता आपण बघतालच नदीपासून ते लोक सगळे आई जगदंबेचा उद्गार करत घोषणा करत येतात आणि एक गट ॲटोमॅटिक वर जातो आणि एक ॲटोमॅटिक खाली थांबतो आणि तो खेळ पद्धतीनं चालू होतो. अशा पद्धतीची ही आहे. याच्यामध्ये कोणतंही नियोजन नसतं किंवा ते सांगून ठरवून होत नाही आणि कोणताही मनामध्ये रोष किंवा कोणताही म्हणजे कोणत्याही द्वेषभावना मनामध्ये ठेवून हा खेळ खेळला जात नाही. अशा पद्धतीचा हा खेळ सर्व नागरिक परंपरा आल्याप्रमाणे खेळतात.
आता हे भोयरे गावचे किती लोक इथे सहभागी होत असतात?
नाही, याच्यामध्ये भोयरेगावचेच लोक सहभागी होतात. साधारण 200 ते 250 युवक ह्या खेळामध्ये सहभागी होतात. बाहेरगावहून आलेले युवक, पै पाहुणे हे शेजारी बघत राहतात.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा. 9011710011, 9011710011.